नमस्कार मैत्रिणी, मी शौर्य, माझ्या पुणेरी पंगतमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे ज्वारीची भाकरी. तर बघूया रेसिपी. तर साधारण एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडला तव्यावरती पाणी गरम करायला उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर पिठाच्या मधोमध असा गोलाकार भाग केला आहे आणि त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी गरम असल्यामुळे हात भाजू शकतो, म्हणून चमच्याच्या साहाय्याने हे पाणी आणि पीठ एकत्र करायचं आहे आणि नंतर लागेल तसे नॉर्मल पाणी घेऊन पीठ मळायचं आहे. हाताच्या या भागाचा वापर करून पीठ मळायचं आहे. तुम्ही पीठ जेवढं चांगलं मळाल तेवढ्या भाकरी छान होतात. लागेल तसं पाण्याचा हात लावून हे पीठ छान एकजीव मळून घ्यायचं आहे. नवीन ज्यांना भाकरी शिकायची त्यासाठी ही रेसिपी अतिशय उत्तम आहे. आता याची दोन भाकऱ्या करणार आहे. तर एक भाग मी घेतलेला आहे भाकरीच्या पिठाचा आणि खाली ज्वारीचं पीठ लावलं आहे आणि भाकरीला गोल आकार दिलेला आहे. अशा प्रकारे हळूहळू ती भाकरी थापायची आहे. जर भाकरी परत पुढे सरकत गोल होत नसेल तर खाली पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरीचा पीठ लावलेला भाग वरती यायला पाहिजे. अशा पद्धतीने भाकरी घालायची आहे तव्यामध्ये आणि त्याला नॉर्मल पाणी लावायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी भाकरी पलट करून घ्यायची आहे. आणि नंतर तवा काढून आचेवर अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. ही तयार झाली एक भाकरी. आता अशाच पद्धतीने दुसरी भाकरी केली आहे मी आणि वरती याला पाणी लावलेलं आहे. साधं पाणी आहे. ज्यांना भाकरी शेकायची आहे त्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने केलेली भाकरी आहे आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये भाकरी नक्की खावी, त्याच्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली होते. ही तयार झाली आहे भाकरी.